शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यातील या भागांना मुसळधार कशी असणार स्थिती. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस बरसत आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर राज्यातील अनेक ठिकाणी पावसाने विश्रांती घेतल्याचेही पाहायला मिळत आहे. या दरम्यान हवामान विभागाने I am D ने दिलेल्या अंदाजानुसार आजही सात ऑगस्ट राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सातारा आणि पुणे जिल्ह्यातील घाट भागातील भारतीय हवामान खात्याकडून येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुण्यात पुढील तीन दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शहरात आणि आसपासच्या भागात सतत पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. नदीच्या पाण्याची पातळी वाढत असून सखल भागात पुराचा धोका वाढला आहे. त्यामुळे मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटसह वादळी वाऱ्याचा व सोसाट्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला. मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांच्या तुरळक ठिकाणी मेघगर्जनासह पावसाचा इशारा I am डीने वर्तवला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांनाही हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. यापुढील तीन दिवस या राज्यात पावसाचा जोर कायम असण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. धन्यवाद.